ढगाचं स्थान वरती उंचावर आणि समुद्राचं स्थान खाली का असतं? सात्त्विक दान कुठलं? दान दिल्याने काय काय घडू शकतं? बघूया आजच्या भागात. नमस्कार, मी Manjiri Dhamankar संस्कृतीधन चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा विषय आहे दान, दान महिमा. गौरवं प्राप्यते दानात न तु वित्तस्य संचयात, स्थितिरुच्चैः पयोदानां पयोधीनां अधस्थितिः. गौरव मिळवी दानशूर ना मिळवी धन साठवणारा, जल देणारा घन उंचावर सागर खाली साठवणारा. दान देणाऱ्याला जो गौरव प्राप्त होतो, मान मिळतो, तो धन साठवणाऱ्याला मिळत नाही. याचं सुंदर उदाहरण देताना सुभाषितकार म्हणतो की पाणी देणारा ढग तो उंच आकाशात असतो आणि पाण्याचा साठा करणारा, संचय करणारा समुद्र तो मात्र खाली असतो. दानीपणा हा अत्यंत श्रेष्ठ गुण असला तरीही योग्य सात्त्विक दान कुठलं हे सांगताना सुभाषितकार म्हणतो, दातव्यमिति यद्दानं दीयते अनुपकारणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं विदुः. दिले अनुपकारीलाही अन योग्य ठिकाणी दिधले जे, योग्य काळी अन पात्र व्यक्तीला दान दिले जे सात्विक ते. आपल्यावर उपकार न केलेल्यालाही जे दान दिलं जातं, जे देशकाल बघून म्हणजे योग्य स्थानी योग्य वेळी दिलं जातं आणि जे दानाला पात्र असलेल्या व्यक्तीला दिलं जातं म्हणजे सत्पात्री दान केलं जातं, ते दान सात्त्विक आहे असं जाणावं. आपल्यासाठी कोणीतरी काहीतरी केलं, त्याची परतफेड म्हणून जर आपण कुणाला काही दिलं तर ते सात्त्विक दान नाही असं सुभाषितकार स्पष्ट करतो. दानी माणसाची प्रशंसा करता करता सुभाषितकार हळूच कंजूष माणसाला कसा टोमणा मारतो बघा. कृपणेन समो दाता न भूतो न भविष्यति, कृपणेन समो दाता न भूतो न भविष्यति, अस्पृश्यनेव वित्तानि यः परेभ्यः प्रयच्छति. कृपणा समदाता तो ना होणार कधी ना झाला, स्पर्शही ना केलेले धन जो दान करी दुसऱ्याला. कृपण म्हणजे कंजूष माणसासारखा दाता कधी झाला नाही आणि होणारही नाही. कारण इतर लोक जेव्हा दान देतात तेव्हा त्या दानाला, त्या धनाला त्यांचा स्पर्श होतो, पण हा मात्र स्पर्शही न करता दान देतो.
कंजूष माणूस आपलं धन तिजोरीमध्ये बंद करून ठेवतो. तो स्वतःही त्याचा कधी उपभोग घेत नाही, कुटुंबालाही घेऊ देत नाही. म्हणजेच आपल्या धनाला तो कधीही हात लावत नाही. पण तो मेल्यावर मात्र ते धन इतर जण वापरतातच. म्हणून सुभाषितकार उपरोधाने म्हणतो की कधीही स्पर्श न केलेलं धन कंजूष माणूस दान करतो. यस्मिन जीवती जीवंती बहवः स तु जीवती काकोपि किम न कुरुते चंचवा सोदरपूर्णम. पंचतंत्रातला श्लोक आहे हा. बहुतांचा जो पोशिंदा त्याचेच जिणे हो खरे जिणे, भरत नाही का पोट स्वतःचे काकही आपुल्या चोचीने. ज्या माणसाच्या असण्याने, अस्तित्वाने, आधाराने अनेक माणसं जगतात तोच खऱ्या अर्थाने जगतो. अन्यथा आपल्या चोचीने फक्त आपलं पोट भरण्याचं काम कावळा देखील करत नाही का? फक्त स्वतःसाठी जो जगतो त्याच्या आयुष्याला काहीही अर्थ नाही असं सुभाषितकाराला म्हणायचंय. दानाने काय काय घडू शकतं बघा. दानेन भूतानि वशी भवन्ति दानेन वैराण्यपि यान्ति नाशम परोपि बंधुत्वमुपैति दानैः दानं हि सर्व व्यसनानि हन्ति. दानाने वश होती भूते दानाने वैरे मिटती परक्याशी मैत्री दानाने सर्व संकटे ही हरती. दानाने लोक वश होतात म्हणजे हे सगळं होऊ शकतं असं सुभाषितकाराला म्हणायचंय. दानाने लोक वश होतात, दानामुळे शत्रुत्व मिटतं, दान दिल्याने परक्या लोकांशीही मैत्री होते आणि दान सर्व संकटांचंही हरण करतं. व्यसन हा शब्द संस्कृत आणि मराठी दोन्हीमध्ये आहे, पण तो भिन्न अर्थाने वापरला जातो. व्यसन या मराठी शब्दाचा अर्थ तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण संस्कृतमध्ये मात्र व्यसन म्हणजे संकट. अर्थात मराठीतला अर्थ घेतला तरीसुद्धा व्यसनाने संकट ओढवणारच. उपरोक्त सुभाषितात मैत्रीचा उल्लेख आलाय. मित्र, मैत्री याबद्दल बघूया पुढच्या भागात. अशीच सुंदर सुभाषितं, त्यांचा अनुवाद आणि अर्थ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि ही सुभाषितं आणि त्यांचा अनुवाद जर वाचायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.